महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सातारा जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील यांनी दहिवाडी आगाराचे आभार मानले सर्व फेऱ्या पूर्वत सुरू होतील आणि कोणताही त्रास मसवडवासियांना ना होणार नाही त्यांची पूर्वत सेवा सुरू आहे म्हसवड भागातील पन्नास गावांच्या बसेस दहिवाडी आगाराच्या मार्फत रद्द करण्यात आल्या होत्या त्या पूर्ववत सुरू हव्यात यासाठी धैर्यशील पाटील यांनी मनसैनिकांसह दहिवडी बसस्थानकाचे प्रमुख कपिल डुबल यांच्याकडे निवेदन देत बससेवा पूर्ववत न झाल्यास आंदोलनाचा इशारा दिला होता या मागणीची दखल घेऊन दहिवडी आगाराने खरसुंडी आणि विरळी मुक्कामी या दोन्ही गाड्या आज पोहोच सुरू केल्या अशी माहिती प्रमुख कपिल डुबल यांनी दिली या प्रकरणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सातारा जिल्हाधिकारी यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह कपिल डुबल यांना पुष्पगुच्छ देऊन दहिवडी आकाराचे आभार मानले यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेना विद्यार्थी सेनेचे सातारा जिल्हाध्यक्ष सागर कट्टे दहिवडी शहराध्यक्ष शुभम खांडे नानासो कट्टे प्रथमेश नवले निलेश सोनवणे रामभाऊ कट्टे विश्वराज कट्टे यांच्यासह मनसैनिक उपस्थित होते उर्वरित बसेस दहा तारखेच्या दरम्यान सुरू होतील तसेच यापुढे आगाराकडून प्रवाशांना कोणतीही तकलीफ होणार नसल्याचंही त्यांनी सांगितलं मसवड भागातील ज्या बंद फेऱ्या होत्या त्या बंद फेऱ्यांचे निवेदन मागील चार दिवसापूर्वी माननीय दैरिसिंग दादा पाटील साहेब यांनी मला दिलेले होते आणि दादांना मी सांगितलं होतं की या सोमवारी आम्ही त्या फेऱ्या चालू करू आणि आज खरसोंडी मुक्काम आणि विरळी मुक्काम या दोन मुक्कामांच्या सर्व फेऱ्या पूर्वरच म मसवड भागातून चालू केलेल्या आहेत तसेच येत्या दहा तारखेला शाळा चालू ता होतात त्या संदर्भात आम्ही मेडत मुक्काम आणि मुक्काम या दोन्ही मुक्कामची नियोजन केलेलं आहे दहा तारखेपासून सर्व फेऱ्या पूर्वरच सुरू होतील आणि कोणताही त्रास मसवडवासियांना होणार नाही त्यांची पूर्व सेवा सुरू राहणार आहे त्यांनी पन्नास गावच्या गाड्या बंद केलेल्या होत्या म्हणून आम्ही त्यांना विनंती केली होती निवेदन दिलं होतं की तुम्ही जर त्या गाड्या लवकरात लवकर नाही चालू केल्या तर आम्हाला आंदोलन आंदोलनाचा मार्ग स्वीकारायला लागेल त्या पद्धतीने त्यांनी ते आठ दिवस तर आठ दिवस जाऊनच नाही दिले गेल्या दोन ते तीन दिवसापासूनच त्यांनी गाड्या चालू केल्या म्हणून त्यांनी आम्ही पुष्पगुच्छ देऊन त्यांचे आज अभिनंदन केलेलं आहे आणि त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे कि मसोड वासियांना किंवा मान तालुक्यातील कुठल्याही गावांना एसटीचा कुठलाही त्रास होऊन देणार नाही याची त्यांनी हमी घेतलेली आहे म्हणून आम्ही आज त्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचं अभिनंदन केलेलं आहे एकनाथ वाघमोडे दहिवडी